श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दोन हजार सव्वीसमधील अंगारक योग आणि मिथुन राशीचं आयुष्य कसं बदलू शकतं? काही वेळा आयुष्यात असं होतं ना, सगळं ठीक चालू असतं, पण अचानक छोटासा निर्णय, एक फोन कॉल्स, एक विश्वास आणि सगळं चित्र बदलून जातं. दोन हजार सव्वीसमध्ये मिथुन राशीच्या अनेक लोकांसाठी असाच काळ येऊ शकतो. भीती दाखवण्यासाठी नाही, पण आधीच सावध करण्यासाठी. आज आपण बोलतोय अंगारक योगाबद्दल. अंगारक योग म्हणजे नेमकं काय? अंगारक योग म्हणजे काही जादू नाही, तो म्हणजे दोन अतिशय अस्थिर शक्ती एकत्र येणं. मंगळ राग, घाई, आक्रमकपणा, उतावीळपणा. राहू भ्रम, फसवणूक, चुकीची माहिती, अचानक घडणाऱ्या घटना. जेव्हा हे दोघे एकत्र येतात तेव्हा माणसाचं डोकं चालतं, पण चुकीच्या दिशेने. आपल्याला वाटतं मी बरोबर आहे, मी प्रत्यक्षात आपण हळूहळू चुकांकडे चाललेलो असतो. दोन हजार सव्वीसमध्ये हा योग इतका गंभीर का आहे? तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून मंगळ कुंभ राशीत प्रवेश करतो आणि तिथे राहू आधीच बसलेला असतो. कुंभ राशीचा स्वामी आहे शनी. शांत पण कठोर, उशिरा देणारा पण शिक्षा नक्की देणारा. म्हणजे काय झालं? मंगळाचा राग, राहूचा भ्रम आणि शनीचा दंड हे तिन्ही एकत्र आले की माणूस स्वतःच्याच निर्णयामध्ये अडकतो. मिथुन राशीवर याचा परिणाम का जास्त जाणवतो? मिथुन राशीचा स्वामी आहे बुध. बुध म्हणजे काय? विचार करण्याची ताकद, बोलण्याची शैली, व्यवहाराची हुशारी, निर्णय क्षमता. पण राहू हा बुधाचा शत्रू आहे. म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये विचार खूप येतील, पण गोंधळलेले. निर्णय पटकन घेतले जातील, पण परिणाम विचारात न घेता. मिथुन राशीचा माणूस या काळात म्हणेल, मी सगळं सांभाळून घेईल. पण हाच आत्मविश्वास कधीकधी अति आत्मविश्वास ठरतो. मनावर होणारा पहिला परिणाम. या योगाचा पहिला हल्ला पैशावर नाही, मनावर होतो. मन अस्वस्थ राहील, छोट्या गोष्टींचा राग येईल, कोणी समजून घेत नाही असं वाटेल, माझं ऐकलं जात नाही असं भासेल. आणि याच अवस्थेत घेतलेले निर्णय पुढे जाऊन त्रास देतात. नात्यांमध्ये तणाव कसा वाढतो? मिथुन राशीचे लोक बोलण्यात पटाईत असतात, पण दोन हजार सव्वीसमध्ये शब्द चुकतील, वेळ चुकलेली असेल, समोरच्याच्या जखमेवर बोट पडेल. पती पत्नी, भावंड, ऑफिसमधील सहकारी, कोणीही असो, बोलण्यातून वाद पेटू शकतात आणि नंतर वाटतं हे बोलायचं नव्हतं. कारण मित्रांनो, अंगारक योग एका दिवसात नुकसान करत नाही, तो हळूहळू चुकीचे विचार देतो.
चुकीचे लोक जवळ आणतो, चुकीच्या निर्णयाकडे ढकलतो आणि जेव्हा आपल्याला कळतं तेव्हा वेळ हाताबाहेर गेलेली असते. पण अजूनही वेळ आहे. हा भाग तुम्हाला घाबरण्यासाठी नाही, तर जागं करण्यासाठी आहे. कारण ज्याला आधी कळतं तो वाचतो, जो सावध असतो त्याचं नुकसान कमी होतं. पुढे आपण पाहणार आहोत मिथुन राशीसाठी आर्थिक धोके, सायबर फ्रॉड, वाद आणि अपघातांचा धोका नेमका कसा वाढतो. दोन दोन हजार सव्वीसमध्ये अंगारक योग मिथुन राशीसाठी पैसा, धोका आणि चुकीचे निर्णय. मित्रांनो, आपण पाहिलं की हा योग मनावर कसा परिणाम करतो. आता आपण पाहणार आहोत, जेव्हा मन गोंधळलेलं असतं तेव्हा आयुष्यात नेमकं काय बिघडतं. पैशाचा विषय सगळ्यात मोठी परीक्षा. मिथुन राशीचे लोक स्वभावाने हुशार असतात. पैसा कमावण्याचे मार्ग त्यांना पटकन सुचतात. पण दोन हजार सव्वीसमध्ये अंगारक योगामुळे हा हुशारपणा उतावीळपणात बदलू शकतो. अचानक एखादी छान संधी दिसेल. कोणी म्हणेल आज करा, उद्या उशीर होईल. मन म्हणेल नाही केलं तर संधी जाईल. आणि इथेच सगळा खेळ बिघडतो. चुकीच्या गुंतवणुकीचा धोका. या काळात मिथुन राशीच्या लोकांनी विशेष लक्ष द्यायला हवं. ऑनलाईन गुंतवणूक, शेअर ट्रेडिंग, क्रिप्टो, ओळखीच्या व्यक्तीमार्फत येणाऱ्या स्कीम. राहूचा प्रभाव असल्यामुळे सगळं खरं वाटतं, पण काहीतरी लपलेलं असतं. नंतर वाटतं आपण इतके सोपे कसे फसलो. सायबर फ्रॉड, दिसत नसलेला शत्रू. मित्रांनो, हा पॉईंट फार महत्त्वाचा आहे. मिथुन राशीचे लोक मोबाईलवर सगळं करतात. Banking, payment, social media, call, message, link सगळं वापरतात. दोन हजार सव्वीसमध्ये बनावट कॉल येऊ शकतात. बँकेच्या नावाने मेसेज, ओळखीच्या व्यक्तीचा डी पी, पण आवाज वेगळा. एक क्षणाचा निष्काळजीपणा आणि खात्यातले पैसे गायब. पैसे गेले की मन अजून अस्वस्थ होतं. एखादा आर्थिक नुकसान झालं की झोप लागत नाही, चिडचिड वाढते, घरात शांतता राहत नाही, स्वतःलाच दोष देण्याची सवय लागते आणि याच अवस्थेत पुन्हा एखादा चुकीचा निर्णय घेतला जातो. ही अंगारक योगाची साखळी आहे. बोलण्यातून वाढणारे वाद. या काळात मिथुन राशीच्या लोकांच्या बाबतीत एक गोष्ट प्रकर्षाने दिसते. आपण काही चुकीचं बोललो नाही, पण समोरच्याला वाईट वाटलं लागलं. ऑफिसमध्ये वरिष्ठ नाराज, पार्टनरला दुर्लक्ष झाल्यासारखं वाटणं, घरात सतत टोमणे, कारण शब्दावर मंगळाचा राग आणि राहूचा गैरसमज बसलेला असतो. भांडण, अपघात आणि कायदेशीर अडचणी. मंगळ सक्रिय असल्यामुळे वाहन चालवताना घाई, छोट्या गोष्टीवरून मोठे वाद, रस्त्यावर, ऑफिसमध्ये, कुटुंबात संघर्ष. कधीकधी तर पोलिसांशी वाद, नोटीस, कायदेशीर अडचणी आणि नंतर वाटतं हे सगळं टाळता आलं असतं, कारण अंगारक योग एका मोठ्या धक्क्याआधी छोटे छोटे इशारे देतो. वारंवार अडचणी, लोकांशी गैरसमज, पैसे अडकणं, मन शांत न राहणं, हे सगळे संकेत आहेत. पुढचा मार्ग अजूनही उघडाच आहे. मित्रांनो, अजूनही वेळ गेलेली नाही. जो व्यक्ती थोडा थांबेल, घाई टाळेल आणि स्वतःला नियंत्रणात ठेवेल, तो या योगातूनही सुरक्षित बाहेर पडू शकतो. तीन. अंगारक योगात मिथुन राशीने स्वतःला कसं सावरलं सावरावं? मित्रांनो, आतापर्यंत आपण धोके, अडचणी, संकट पाहिलं, पण आयुष्यात आयुष्य फक्त संकटासाठी नसतं, मार्ग सापडण्यासाठीही असतं. सर्वात पहिली गोष्ट, थांबायला शिका. दोन हजार सव्वीसमध्ये मिथुन राशीच्या लोकांनी एक गोष्ट ठरवली पाहिजे. मी लगेच निर्णय घेणार नाही. कोणतीही गुंतवणूक चोवीस तास थांबा. कोणाशी वाद, त्या दिवशी उत्तर देऊ नका. राग आला, शब्द बाहेर येऊ देऊ नका. हा छोटासा थांबा मोठा अनर्थ टाळू शकतो. काय टाळलं पाहिजे? खूप महत्त्वाचं. या काळात शक्यतो उधार पैसे देऊ नका. कुणाच्या नावावर सही करू नका. ओळखीच्या माणसांच्या सांगण्यावरून विश्वास ठेवू नका. आजच करा असं कोणी म्हटलं तर सावध व्हा. लक्षात ठेवा, घाई म्हणजे अंगारक योगाचं इंधन. मन स्थिर ठेवणारे सोपे उपाय. मित्रांनो, हे उपाय चमत्कारासाठी नाहीत, तर मन शांत ठेवण्यासाठी आहेत. रोज सकाळी एक मिनिट डोळे बंद करा आणि मनात म्हणा, मी शांत आहे, मी सुरक्षित आहे. मंगळवारी आणि शनिवारी कोणाला तरी अन्न द्या. झोपण्याआधी मोबाईल बाजूला ठेवा. हा उपाय खूप मोठा आहे. बुध मजबूत कसा ठेवायचा? मिथुन राशीचा आधार आहे बुध. बुध मजबूत राहिला तर विचार स्पष्ट राहतात, शब्द जपून बाहेर येतात, फसवणूक पटकन ओळखता येते. त्यासाठी खोटं बोलणं टाळा, अनावश्यक वाद टाळा, वचन वाचन, लिहिणं, ज्ञानाशी जोडलेलं राहा. कोणावर विश्वास ठेवावा या काळात? प्रत्येकावर नाही, पण स्वतःवर आणि आईवडिलांचा सल्ला, अनुभव असलेल्या व्यक्तींचं मार्गदर्शन हे दुर्लक्ष करू नका. हा योग पूर्णपणे वाईट नाही. हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण अंगारक योग ज्याला जागं करतो त्याला घडवतो. मिथुन राशीच्या लोकांसाठी चुकीचे लोक दूर जातात, खरे नाते कळतात, स्वतःची ताकद ओळखायला वेळ मिळतो. हा काळ शिकवण देणारा आहे, तोडणारा नाही. मित्रांनो, जर तुमच्या आयुष्यात सध्या गोंधळ चालू असेल, मन अस्वस्थ असेल, सगळं एकाच वेळी बिघडतंय असं वाटत असेल, तर हे लक्षात ठेवा, तुम्ही कमजोर नाही, फक्त एका कठीण काळातून जात आहात. दोन हजार सव्वीसमध्ये अंगारक योग येईल, पण तो कायम राहणारा नाही. तो सावध राहील, जो शांत राहील, जो स्वतःला हरवू देणार नाही, तोच या काळातून जास्त मजबूत होऊन बाहेर येईल. जर तुम्ही मिथुन राशीचे असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्या जवळच्या मिथुन राशीच्या व्यक्तीला शेअर करा. कमेंटमध्ये मी सावध राहीन असं लिहा आणि अशाच अचूक समजेल अशा ज्योतिष्य मार्गदर्शनासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. अशक्यही शक्य करतील स्वामी.